महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांनी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेत येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रमुख लोकांची तातडीनं मुंबईत मीटिंग घेतली आणि सदर मीटिंगमध्ये पक्षाचे पुढील ध्येय धोरण यावर सविस्तर चर्चा झाली तसेच जुलै महिन्यामध्ये सांगली जिल्हा आणि सांगली शहरात अजित दादांच्या उपस्थितीमध्ये मोठा मेळावा घेण्याचं ठरलेलं आहे सदर चर्चेस विधान परिषदेचे विद्यमान आमदार इद्रेस नाईकवाडी सांगली शहर अध्यक्ष पद्माकर जगदाळे कार्याध्यक्ष जमिलभाई बागवान ज्येष्ठ नेते मोहन सर सागर वानखेडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सहचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने सांगली विधानसभा अध्यक्ष विरेंद्र थोरा सांगली शहर युवक अध्यक्ष प्र आकाश माने तसेच विधानसभा संघटक प्रसाद पाटील जयंत जाधव आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते